नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता एकच भयानक घटना घडून सुभेदारांच्या घरी असलेल्या मधुभाऊ समोर आता प्रिया ही प्रतिमाला घेऊन येताच प्रियाच्या गळ्यातील लॉकेट मधुभाऊ समोर येते आणि ते लॉकेट बघताच एका सेकंदात ते लॉकेट सायलीचे असल्याचे ओळखून मधुभाऊ प्रियाने घातलेले ते लॉकेट सायलीचे असल्याचे कसे पूर्ण आजीला दाखवून देतात. आणि जेव्हा ते लॉकेट सायलीचे आहे आणि प्रियाने ते चोरून तिच्या गळ्यात घातलं हे सत्य हुशार पूर्णाजी समोर येते. मधुभाऊ असे पूर्णाजीला कोणते दोन भयानक खुलासे करतात की ज्यामुळे ते लॉकेट सायलीचे असल्याचे पूर्णाईला समजते आणि प्रियाचे बिंग फुटून आता खरी तन्वी कोण यासाठी पूर्णाजी कोणता भयानक निर्णय घेऊन कोणते पाऊल उचलते आणि पूर्णाईने घेतलेल्या निर्णयामुळे सायली ही तन्वी असल्याचे पूर्णाजी हुशारीने आता कसे समोर आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रियाच्या गळ्यातील ते लॉकेट बघताच मधुभाऊ पूर्णाजीला काय सांगतात आणि पूर्णाजी आता हुशारीने ते लॉकेट सायलीचे असल्याची खात्री कशी करून घेते आणि ते लॉकेट आता तन्वीचे असून ते तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे पूर्णाजी कसे आता पुराव्यासकट समोर आणते. आणि अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर पूर्णाजी समोर आणूनही त्या पेपरला लात मारून आता पूर्णाजी कसा सायलीचा नातसून म्हणून स्वीकार करते आणि सायली हीच तन्वी असल्याचे कसे समोर आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी, दुसऱ्याच्या मनात काय आहे हे ओळखण्यासाठी वेगवेगळे प्लान करत असतात आणि त्यासाठी आता दोघांचेही प्लान फेल होत असतात. दोघांचेही मनात एकमेकांविषयी काय आहे हे दोघांनाही समजत नसते. आपल्याला हिरवा रंग फार आवडतो असे आता सायलीला सांगून देखील आता हिरवी साडी फाटली असल्यामुळे सायलीने दुसरी साडी नेसलेली असते. तेव्हा आता अर्जुनला सायलीच्या मनात आपल्याविषयी प्रेम आहे की नाही हे कळत नसतं. तर आता इकडे सायली अर्जुनला गाणीसुद्धा गाऊन दाखवते, पण तरीसुद्धा सायलीच्या मनातलं प्रेम अर्जुनला ओळखता येत नसतं. आणि सायलीने आता अर्जुनला तिच्या प्रेमासाठी लव्ह हर्ट आकाराचे बिस्किटसुद्धा बनवलेले असतात, पण अर्जुनला ते काही उमगलेले नसते. प्रत्येक गोष्ट हातातून सुटत चाललेली असते. पण हुशार चैतन्यने जेव्हा आता अर्जुन रागावून आता सायली ही हिरवी साडी नसल्यामुळे नाश्ता आणि जेवण न करताच ऑफिसला जातो, तेव्हा मात्र तिकडे सायलीसुद्धा उपाशी असेल अर्जुन, असे आता चैतन्यने अर्जुनला सांगताच आता लगेचच त्याच्या कारमधून अर्जुन हा घरी येतो आणि सायलीसुद्धा आपल्यासाठी जेवली नसल्याचे जेव्हा अर्जुन समोर येते आणि दोघेही जेव्हा किचनमध्ये येतात तेव्हा एकमेकांचा प्रेमाने हात धरून दोघेही एकमेकांना प्रेमाचा घास भरवतात आणि खऱ्या अर्थाने डायरेक्ट आता अर्जुन सायलीने एकमेकांना प्रेमाचा घास भरून प्रेमाची कबुली दिलेली असते आणि आता दोघांचेही एकमेकांवरती प्रेम असल्याचे दोघांनाही समजलेले असते आणि त्याची खात्री करण्यासाठी आता अर्जुनने सायलीला आता डिनर डेटसाठी इन्व्हाइट केलेलं असतं आणि सायली त्या हॉटेलमध्ये डिनर डेटसाठी येताच आता अर्जुनसुद्धा सायलीला प्रपोज करण्यासाठी सगळ्या तयारीनिशी तिथे आलेला असतो. सायली आता अर्जुनची वाट बघत असते तर अर्जुन तिथे येताच मिसेस सायली तुम्ही आलात असे म्हणत सायली समोर येतो आणि आता सायलीसुद्धा प्रेमाने अर्जुनकडे बघत असते आणि आता लगेचच गुलाबाचे फूल देऊन मला तुम्हाला काहीतरी सांगायचे सायली असे म्हणत मी तुमच्यावरती खरंच खूप मनापासून प्रेम करतोय सायली आणि मला तुमच्यावरती प्रेम झाले आहे असे आता अर्जुनने कबुली देतात सायलीने सुद्धा मला सुद्धा तुमच्यावरती प्रेम झाले आहे असे सायलीने अर्जुनला सांगितलेले असते. इकडे मात्र आता किल्लेदारांच्या घरी प्रतिमाने महिपतला बघितल्यामुळे प्रतिमा खूप घाबरलेली असते आणि त्याच्यातच आता तो माणूस कोण हे बघण्यासाठी रविराजने आता स्केचरला घरी बोलावलेलं असतं, पण प्रतिमा घाबरली असल्यामुळे आता प्रतिमा त्या माणसाचे स्केचरसमोर वर्णन करू शकलेली नसते आणि याचाच आता प्रियाने फायदा घ्यायचं ठरवलेलं असतं. प्रिया म्हणते की जर आपण प्रतिमाला सुभेदारांच्या घरी घेऊन गेलो आणि तिथे प्रतिमाला आता तिथेच ठेवलं काही दिवस तर आता रविराजांच्या मनातून आता त्या माणसाला शोधण्याचा प्रयत्नसुद्धा आता तो विसरून जाईल असा विचार करून आता प्रियाने रविराजला सांगितलेले असते की बाबा, आई खूप घाबरलेली आहे आणि इथे आईला खूप भीती वाटते, तेव्हा काही दिवस जर आईला घेऊन मी सुभेदारांच्या घरी गेले तर तेवढंच आईला बरं वाटेल. तर आता घाबरलेल्या प्रतिमाची ती अवस्था बघून आता रविराजने सुद्धा प्रतिमाला काही दिवस आता सुभेदारांच्या घरी ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यासाठी आता पूर्णाईला सुद्धा सगळी हकीकत सांगितलेली असते. तेव्हा आता काही दिवस प्रतिमा आपल्या घरी राहायला येणार, यामुळे आता पूर्णाजीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि आता अखेरीस प्रिया ही प्रतिमाला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते. प्रियाने विचार केलेला असतो की यामुळे आपल्याला अर्जुन आणि सायलीचं काय चाललंय ना ते सुद्धा बघता येईल आणि दोघांमध्ये अजून दुरावाही वाढवता येईल. इकडे मात्र अर्जुन आणि सायलीने एकमेकांच्या प्रेमाची कबुलीही दिलेली असते आणि हे मात्र प्रियाला काहीच माहीत नसतं. आणि आता इकडे प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन आता मधुभाऊसुद्धा सुभेदारांच्या घरी असतात आणि जेव्हा आता सगळेजण एकत्र जेवायला बसलेले असतात त्याच वेळेस आता मधुभाऊचे लक्ष प्रियाच्या गळ्यातील त्या लॉकेटकडे जाते. आता बारकाईने प्रियाच्या गळ्यातील लॉकेट बघताच मधुभाऊला मोठा धक्का बसतो आणि हे लॉकेट आता सायलीचं असल्याचे मधुभाऊंनी एका सेकंदात ओळखलेले असते. पण त्यावेळेस मात्र मधुभाऊ त्याची पूर्णाईसमोर वाच्यता करत नाहीत आणि जेवण झाल्यानंतर आता मधुभाऊ हे पूर्णाईकडे येतात. पूर्णाईकडे येताच मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, मला तुम्हाला काहीतरी तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पूर्णाजी म्हणते की बोला ना मधुभाऊ. तर आता मधुभाऊ म्हणतात की मगाशी प्रियाच्या गळ्यात मी सायलीचं लॉकेट बघितलं, नेमकं हे काय आहे आणि प्रियाने सायलीच्या गळ्यातील हे लॉकेट कधी घेतलं? तेव्हा आता पूर्णाजीला सुद्धा मोठा धक्का. पूर्णाजी म्हणते की अहो मधुभाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ते लॉकेट तन्वीचंच आहे. लहानपणी अर्जुनच्या वाढदिवशी ते लॉकेट मी तन्वीच्या गळ्यात घातलं होतं आणि ही तन्वी मोठे झाल्यावर तीच लॉकेट घालते. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की कधीच नाही अन्नपूर्णा मॅडम, हे लॉकेट जेव्हा मला सायली सापडली त्यावेळेस तिच्या गळ्यात होतं आणि जेव्हा आश्रमात एखादी मुलगी येते तेव्हा त्या मुलाचं सगळं काही त्याच्याजवळचं साहित्य मी जपून ठेवतो. हे लॉकेट सायलीचं मी गाठोड्यामध्ये ठेवलं होतं, पण हे प्रियाच्या गळ्यात कसं तेच मला काही कळत नाही. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की नाही मधुभाऊ, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज होतो. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की ज्या 16 डिसेंबरच्या रात्री सायली रडत रडत देवळात आली होती आणि मी भजन करत असताना जेव्हा मला सायली भेटली त्यावेळेस तिच्या गळ्यात हे लॉकेट बघितलं. तिच्या अंगावरती हिरवा फ्रॉक होता, हातात एक बावला होता आणि गळ्यात हे लॉकेट. मी कसं विसरल? साऊ बाळाला मी मुलीप्रमाणे लहानपणापासून वाढवलंय, माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे. माझ्या मायेने ती आत्तापर्यंत मोठी झाली. तिच्या जवळच्या सगळ्या वस्तूचे कण आणि कण मी ओळखतोय पूर्णाजी. तेव्हा आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की काय सांगताय मधुभाऊ तुम्ही? तर आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की हो, सायलीचा तो बावला, गळ्यातील ते लॉकेट आणि तो हिरवा फ्रॉक मी आश्रमात सगळं काही त्या वस्तू जपून ठेवल्या होत्या, पण प्रियाने हे लॉकेट कधी घेतलं तेच काही कळत नाही. पूर्णाजी म्हणते की एक मिनिट मधुभाऊ, आणि लगेचच पूर्णाजी मधुभाऊला त्या आडगळीच्या खोलीमध्ये नेते आणि लगेचच पूर्णाजी आता तो फोटो मधुभाऊला दाखवत म्हणते की हे बघा मधुभाऊ, ही लहानपणीची तन्वी, हिच्या गळ्यात मी हे लॉकेट घातलं होतं आणि आता हीच प्रिया.
म्हणजे हीच तन्वी मोठी झाली आणि तिच्या गळ्यात ते लॉकेट आहे. तेव्हा तो फोटो बघताच आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, माझे डोळे जरी माझं वय झालं असलं तरी अजून चांगलं आहे, मला नंबरसुद्धा लागलेला नाही. हा फोटो तर साऊबाळाचा फोटो आहे, तुम्ही काय बोलताय? तेव्हा ते ऐकून आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधुभाऊने केलेल्या एकाच खुलास्याने आता पूर्णाजी समोर लहानपणीच्या त्या तन्वीचा फोटो दाखवता सायली ही तन्वी असल्याचे समोर आलेले असते. तीन भयानक सत्य सांगून, तीन भयानक गोष्टीचा उलगडा करून चौथी भयानक गोष्ट आता पूर्णाजीने मधुभाऊला दाखवताच आता सायलीचा तो फोटो बघून ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाजी समोर आलेले असते. आणि आता सायलीच्या त्या सगळ्या सवयीसुद्धा प्रतिमासारख्या असल्याच्या पूर्णाजीने जवळून निरखून बघितलेलं असतं आणि भयानक सत्याचा आता मधुभाऊने पूर्णाजी समोर उलगडा केलेला असतो. तेव्हा हुशार पूर्णाजी आता हे खरं काय आहे हे शोधून काढण्यासाठी मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ, तुम्ही आता प्रियासमोर याची वाच्यता करू नका. खरे सत्य शोधून आता मी पुराव्यासकट प्रिया ही तन्वी नाही तर सायली ही तन्वी आहे हे समोर आणीलच. तेव्हा आता मधुभाऊ हे पूर्णा आजीला सांगतात की अन्नपूर्णा मॅडम, मी तुम्हाला सांगतो, सायलीचं लॉकेट आहे, हा फोटो सायलीचा आहे, तर तुम्ही प्रियाला तन्वी कसं म्हणता? तेव्हा आता त्या रात्रीची त्या तारीखसुद्धा आता मधुभाऊने सांगितलेली असते. ज्या दिवशी सायली मधुभाऊंना सांगितली त्याच दिवशी आता प्रतिमा आणि रविराजचा अपघात झाला होता आणि त्याच दिवशी आता तन्वी ही मधुभाऊंना भेटल्याचे सत्यसुद्धा पूर्णाजी समोर आलेले असतात. सगळ्या खानाखुणा आणि सगळे उलगडे आता मधुभाऊंनी पूर्णाईला करताच आता पूर्णाजी ताबडतोब आता रविराजला बोलावण्यासाठी फोन करू लागते. तर आता त्या लॉकेटने सायली हीच तन्वी असल्याचे सत्य रविराजांना घेऊन आता पूर्णाजी कशी समोर आणते हे बघण्यासाठी ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.